नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी लॉग चॅनलमध्ये. आणि आज निघालो होतो आपण माहेरी म्हणजे मामाच्या गावाला. तर पाच मिनटात घरी पोहोचलो. तर सर्वजण तिथे गप्पा मारत बाहेर बसलेलीच होती आणि मला पूजेची तयारी वगैरे चालू होती तिथे. आणि मला झाडं खूप आवडतात, तर मी सर्वात आधी हिरवळीचा शूट घ्यायला सुरुवात केली. तर बघू शकता शेतातले वातावरण, मस्त अशी फुलं झाडं आहेत. तर म्हटलं आधी झाडांची शूटिंग घ्यावी. आणि बघू शकता हे आहे गावाकडचं मामाचं घर, कारण मामा ते शेतातच राहतात. तसेच कुणाची पूजा झाली होती तर कुणाची तयारी चालू होती. आणि हे बघा जमिनीतलं मनी प्लांटचं झाड आहे. तर जमिनीत असल्यामुळं ते भरपूर अशी मोठमोठी पानं होतात त्याची. आणि हे चिंचेचं झाड म्हणजे लहानपणीच्या आठवणी, कारण झोका वगैरे बांधलेला असायचा आम्ही त्याला. आणि भरपूर या चिंचेच्या झाडाखाली खेळलेलोसुद्धा आहे. तर आता छोट्या छोट्या हिरव्या चिंचा आलेल्या आहेत. हे आहे तुरीचं झाड आणि एकच झाड होतं आणि थोड्याफार शेंगाही त्याला दिसत होत्या. हा होता भावाच्या शेतातला लाल ऊस. हा ऊस खाण्यासाठी अगदी मस्त लागतो, गोडही असतो खूप. आणि असाच शेतात फेरफटका मारत मारत दुसऱ्या मामाकडे चाललो होतो आम्ही. तर बघू शकता छान असं वातावरण झालं आहे. आणि फिरत फिरत चालत चालत गप्पा मारत होतो, तर व्हिडिओ शूट पण करत होते मी. तर बाकी मेंबर ऊस खात चाललेले होते. आणि सगळ्यात स्पेशल आठवण म्हणजे हे आहे मेहंदीचं झाड. आणि ह्या मेहंदीच्या झाडाच्या पानं तोडून लहानपणी खूप वेळा मेहंदीसुद्धा लावलेली आहे आम्ही. आणि अजूनही ते झाड आहे. एक छान वाटलं बघून. आणि बघू शकता जेव्हा शाळेतून यायचो तेव्हा अशी झाडांची फुलं पानं तोडत तोडत बघत बघत यायचो. तर अगदी जुन्या आठवणी आल्या सगळ्या. आणि ही लाल फुलांचा हार करायचो. तसंच हे आहे बेलाचं झाड. अगदी खूप अशी फुलं पानं आले आहेत बेलाला, कारण आपल्याकडे फारशी बेलाची पानं मिळत नाही, पण गावाकडे भावाच्या माळ्यामध्ये सगळ्या प्रकारची झाडं बघायला मिळतात. आणि दुसऱ्या मामाकडे पोहोचलो, तेवर काही पाहुणे पण आले होते, बहिणींची मुलं वगैरे, तर गप्पा मारत होती. तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या ब्लॉगमध्ये मेजवानी.